हिंगणा पोलीस ठाण्याअंतर्गत मोंढा बायपासवर अपघातात जखमींच्या मदतीसाठी निघालेले पोलीस वाहन उलटले. या अपघातात एकाचा मृत्यू झाला, तर हिंगणा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक आणि कॉन्स्टेबलसह 4 जण जखमी झाले आहे. अज्ञात वाहनाच्या धडकेनं हा अपघात झाल्याचं पोलीस उपनिरीक्षक सांगत आहे. या प्रकरणी आता हिंगणा पोलीस अधिक तपास करत आहे. हिंगणा पोलीस ठाण्याअंतर्गत पोलीस मित्र म्हणून तोमेश्वर गहरुळे सक्रिय आहे. 31 डिसेंबर रोजी रात्री 11:30 वाजता ते घरासमोरून पायी जात होते. त्याचवेळी PSI Bhosale आणि इतर कर्मचारी त्यांच्या खासगी गाडीतून आले. त्यांनी तोमेश्वरला आउटर रिंग रोडवर 2 ट्रकच्या अपघाताबाबत सांगितलं आणि तोमेश्वरला सोबत येण्यास सांगितलं. यावेळी तोमेश्वरचे मित्र मोहन राठोड आणि शैलेंद्र पांडेही सोबत होते. तोमेश्वरनं त्यांनाही सोबत घेतलं. गाडी पोलीस उपनिरीक्षक भोसले आणि हवालदार स्वप्नील यांच्यासह हे तिघे बसले होते. खडका गावाजवळ त्यांच्या कारला अपघात झाला. नियंत्रण सुटल्यानं गाडी एका दगडावर आदळली आणि रस्त्याच्या कडेला उलटली. तोमेश्वर यांनी हिंगणा पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी गावातील लोकांच्या मदतीनं जखमींना बाहेर काढलं. मोहन राठोड हे गाडीत गंभीररित्या अडकले होते. बऱ्याच प्रयत्नानंतर त्यांना बाहेर काढून रुग्णालयात दाखल केलं असता त्यांना मृत घोषित करण्यात आलं. तोमेश्वर यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी राठोड यांच्या गाडीला धडक देणाऱ्या अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. विशेष म्हणजे शैलेंद्र पांडे याच्यावर खुनाच्या प्रयत्नात सहभाग असल्याचा गुन्हा दाखल आहे आणि या प्रकरणाचाही तपास पोलीस उपनिरीक्षक भोसले करत आहे. त्यामुळे देखील या अपघातावर दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे.